काय सांगाल वहिनी, तुमच्यावर असा आरोप होतोय की तुम्ही प्रभागात गेल्या 5 वर्षात दिसला नाही आहे किंवा 5 वर्षात तुम्ही काही काम केलेलं नाही किंवा प्रभागातल्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही कुठं दिसला नाही की किंबहुना तुम्ही तिघंही कुठं दिसला नाही, असा आरोप तुमच्यावर आत्ता केला जातोय. काय सांगाल?
हे जे आरोप तुम्ही करताय, अक्षरशः तुम्ही आमच्या वार्डामध्ये कमीत कमी एक फेरी मारून बघा, काय कामं झाली, काय नाही, काय विकास झाला. हे आता इलेक्शन आलं तर आरोप प्रत्यारोप होतच राहतात, पण ॲक्च्युली तुम्ही स्वतः पाहणी केली तर तुम्ही पाहू शकता की बाबा घोडके वहिनीनं किंवा आम्ही जेव्हा होतो काय आम्ही विकास कामं केली ही आपण पाहू शकता.
2016ची इलेक्शन झालं आणि अली शेठ आणि मी स्वतः खासदार उदयनराजेंच्या पॅनलमधनं आणि त्यांच्या आशीर्वादानं आम्ही इथं निवडून आलो. विकास कामाचा एक पहिल्यांदा आम्ही वचननामा दोघांनी काढला होता. तो वचननामा काढला त्याप्रमाणे आम्ही त्याची बांधिलकी आणि लोकांनी दिलेल्या मताला महत्त्व देऊन कामं मोठी पूर्ण केली. हे आम्ही दोघांनी पुरेपूर करण्याचा प्रयत्न केला आहे. मी म्हणते 80% तरी वॉर्डाचा विकास कुठंतरी आम्ही कमी पडलो असेल त्याची दिलगिरी व्यक्त करते, पण आम्ही 80% रस्ते, गटारी, लाईट याकडं प्राधान्यानं दोघांनीही लक्ष दिले. त्याचबरोबर आम्ही जो वचननामा दिला, मी परवा पण बोलले, आत्ता पण सांगते की वचननामा दिला त्यामध्ये आम्ही माझ्याच घराच्या पाठीमागं राजमाता जिजाऊ क्रीडा संकुल उभं केलं. त्यामधून आम्ही हॉल निर्माण केले, खेळायचं मैदान निर्माण केलं, लहान मुलांना गार्डन निर्माण केली. हे कुठं विकास नाही तर काय आहे? हा विकास हा कायापालटचा आमच्या दोघांचा विकास आहे. यामधून आम्ही ज्येष्ठ नागरिकांना हॉल दिला, विरंगुळा केंद्र दिलं, बचत गटाच्या महिलांना आम्ही ऑफिस करून दिलं आणि लहान मुलांसाठी एक अंगणवाडी तिथं दिली. हा झाला एका भागाचा विकास. अल्ली शेठना माहिती आहे, ते स्वतः आणि मी दोघांनी मिळून काय काय कामं केली ती सर्वांगीण विकासासाठीच आहेत. त्याचबरोबर गुरुवार बाजारचं शॉपिंग सेंटर आपण उभा केले, ते काम आत्ता चालू आहे, लोकांनी बघावं.
त्या शॉपिंग सेंटर संदर्भात सुद्धा काही वावड्या उठवल्या जातात की हे शॉपिंग सेंटर जे आहे ते फक्त सोनारांसाठी आहे किंवा यातले सगळे गाळे सोनारांना मिळणारे स्थानिक भूमिपुत्रांना किंवा या ठिकाणी जे व्यावसायिक होते त्या व्यावसायिकांना याचा काही लाभ होणार नाही, सोनारांचा विकास करण्यासाठी हा शॉपिंग सेंटर होते, याच्यावर काय सांगाल?
ह्या विरोधकां लोकांना उठवलेले वावडे आहे. हे शॉपिंग सेंटर कंप्लीट झाल्यानंतर हे वर्ग होतं नगरपालिकेत. नगरपालिका त्यांच्या निलाव पद्धतीने त्यांची गाड्या निलाव करते, त्याला रिसर्च टेंडर निघतं, त्याला पब्लिक नोटीस निघते पेपरमध्ये. हे नुसतं कसं आहे, विरोधकांना उठवलेले हे वावड्या फक्त आहे.
या संदर्भात अली शेठनी सांगितलंच, माझ्या सहकारी नगरसेवकांनी सांगितलं, त्याच पद्धतीनं हे सगळं काम होत असतं. त्यामध्ये खरं तर आनंदानं लोकांना ह्यांनी सांगायला पाहिजे होतं, यामध्ये पार्किंग आहे, शॉपिंग सेंटर आहेत, मोठे हॉल आहे. आपण खाटीक समाजाला पण मल्टीपर्पज हॉल देणार असा आम्ही दोघांनी शब्द दिला होता, तो शब्दही आम्ही दोघं तिथं पाळणार आहे आणि तिथला हॉल पण आपण त्यांना देणार आहे. त्या पद्धतीचं प्लॅन झालेला आहे, कामं चालू आहेत. लोकं काय उठवतात याकडं जनता लक्ष देत नाही, त्यांना कामाचं माध्यम हवं आहे. आणि या वॉर्डाचा, या प्रभागाचा म्हणजे गुरुवार परजावरचा एक चांगल्या पद्धतीनं सगळं मार्केट चांगलं होईल यासाठी लोकांनी प्रयत्न केला आहे. गोरगरिबांना तिथं काम लागेल, युवकांना संधी आहे, त्याचबरोबर या इथल्या लोकांना, व्यापारी लोकांना पण यामध्ये संधी आहे.
आणि शॉपिंग सेंटरमध्ये भव्य दिव्य असं पार्किंग आहे. आता ह्या खालच्या रस्त्याला इतकी पार्किंगची गैरसोय होती, ते एक आपले ते पार्किंगमुळं बऱ्यापैकी एक आपल्याला सातारकरांना एक सोय होईल मध्य मध्य ठिकाण असल्यामुळं.
मागील 2016च्या निवडणुकीमध्ये श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांनी मल्हारपेठेत ज्यावेळी कोपरा सभा झाली त्यावेळी जाहीरपणे त्यांनी सर्व पेठकरांना एक शब्द दिला होता की LBS कॉलेजच्या समोर जी जागा मोकळी आहे त्या ठिकाणी 2 गुंठ्यामध्ये आदमभाई बागवान मल्टीपर्पज हॉल तिथं बांधून सर्व सातारकरांच्या सेवेसाठी तो उपलब्ध करून दिला जाईल. आणि त्या अनुषंगाने आपले जे नगरसेवक आहेत अल्लाउद्दीन शेख आणि स्मिताताई घोडके यांनी त्या हॉलसाठी पुरेपूर प्रयत्न करून तो मार्ग त्यांनी आपला शब्द दिलेला पाळलेला आहे. आणि त्या हॉल पूर्ण झाल्यानंतर आज सर्व सातारकर म्हणा किंवा पेठेतील नागरिक म्हणा त्या हॉलचा पूर्णपणे त्याचा उपयोग करत आहेत. सर्व जाती धर्मातील लोक त्या हॉलसाठी कार्यक्रम घेण्यासाठी उत्सुकपणे येत असून त्यांना तो हॉल उपलब्ध करून दिलेला आहे.
हां.
आदमबाई मल्टी हॉलच्या शेजारीच लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डनसुद्धा उपलब्ध करून देतो आहे.
वहिनी, हे झालं तुमचं मागचे वचन आणि वचनाची झालेली पूर्ती. आता निवडणूक चालू आहे, या निवडणूकमध्ये सामोरं जाताना तुमचं विजन काय असणार किंवा ह्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये तुम्ही प्रभागासाठी काय नवीन देणार आहात किंवा प्रभागाच्या विकासासाठी कुठल्या योजनातून प्रभागाचा विकास साधणार आहात?
आता मी एवढंच सांगते की आता मी पहिला ज्येष्ठ नागरिकांपासून सांगते की आम्ही ज्येष्ठ नागरिकांना अजून एक विरंगुळा केंद्र करणार आहे.
त्याचबरोबर त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर सातत्यानं त्या आपल्या मल्टीपर्पज हॉलमध्ये आपण करणार आहे. आणि त्यांना विश्रांती कट्टा म्हणून एक असतो. काय झालं आहे, वयस्कर माणसं चालतात आणि थकतात आपल्या भागातून फिरताना, तर एका कोपऱ्यातून एक मध्यभागी असे जे नगरपालिकेची जागा आहे त्याच्या माध्यमातून आपण हा विश्रांती कट्टा करणार आहे. त्याचबरोबर आपण युवकांसाठी काय आहे, तर युवकांना आता ग्राउंड उपलब्ध नाही. माझं एकच राजमाता जिजाऊ क्रीडा संकुल उपलब्ध आहे, त्यामधून ते नेटमधून जे क्रिकेट खेळतात टर्फ, ते त्याचं आम्ही नियोजन आता करणार आहे. युवकांसाठी आम्ही याच हॉल म्हणजे जे शॉपिंग सेंटर केलं आहे त्याच्यामध्ये अभ्यासिका आणि करिअर गायडन्सचं आम्ही हॉल करणार आहे. का तर युवक आमच्यापासून दूर जाऊ नये, व्यसनाधीन होऊ नये, किमान आमच्या इथं अभ्यासिकामुळे आणि करिअर गायडन्समुळे त्यांचा विकास व्हावा हा एक हेतू आम्ही घेऊन युवकांसाठी हे काम करणार आहे. त्याचबरोबर महिला बचत गट आहेत आमच्या, मोठ्या प्रमाणात आहेत. अली शेटना पण माहिती आहे की आमच्या महिला आम्हाला सातत्यानं दोघांनाही म्हणत होत्या की आम्हाला घरगुती काम द्या किंवा काय द्या, प्रोडक्ट विक्रीसाठी काहीतरी द्या. तर आम्ही आता असं ठरवलेलं आहे की मंथली एक एक्झिबिशन घ्यायचं, एक 2 दिवस त्यांना आम्ही मंथली बाजारपेठ मिळवून देणार आहे आणि तो निश्चितपणानं आम्ही महिलांसाठी तो करणार आहे. आणि त्याचबरोबर मार्गदर्शन जे असतं करिअर अकॅडमी सॉरी जे प्रोडक्ट मार्गदर्शन असतं त्याचंही आम्ही सातत्यानं त्यांना मार्गदर्शन करणार आणि त्यामधून महिला स्वतःचा घरगुती व्यवसाय चालू करतील याकडं लक्ष केंद्रित करणार. आणि लहान मुलांसाठी सुद्धा आम्ही ह्या गुरुवार बाजाराच्या या शॉपिंग सेंटरमधून आपण वरती जी शाळा आहे त्याची 2 कोटी रुपये दुरुस्तीसाठी केले आणि आता ती पण सुंदर अशी होईल, तिथंही लहान मुलांच्या विकासासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहे.
आता यावेळेस दोन्ही महाराजांना जे घोडके वहिनीवर जे विश्वास टाकून त्यांना आता तिकीट जे दिलेलं आहे, आम्ही नागरिकांना एकच आवाहन करतो की सगळ्या नागरिकांना घोडके वहिनीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे आणि विकास गंगा आपल्या पेठेमध्ये वाहतच राहील आणि आमचासुद्धा त्यांना पाठिंबा आणि आमचासुद्धा पाठपुरावा राहणार त्यांना.
आज आता चालूच्या निवडणुकीमध्ये श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी जे उमेदवार जो विश्वास टाकून दिलेले आहेत, काम करणारे उमेदवार या प्रभागासाठी दिलेले आहेत, त्यासाठी सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की सर्व नागरिकांनी आपल्या प्रभागातील जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे.
प्रभाग क्रमांक 14मधून दोन्ही राजांनी, श्रीमंत छत्रपती उदयनराजे व श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे या दोघांनीही आम्हाला उमेदवारी दिली आहे. मी आणि माझ्या समवेत जयवंत भोसले यांनाही उमेदवारी दिलेली आहे. या अनुषंगानं मी एवढंच सांगते की सातारकरांनी आणि ह्या वॉर्डातल्या लोकांनी विकास चांगला बघून मतदान करावं आणि आम्हाला भरघोस मताने यश द्यावं.